तुम्ही कधी येत आहे?
मी पुढच्या रविवारी. चालू आहे ना ब्लॉगिंग?
<laughs> चालू आहे. बताना जरूरी है कि लड़कियों से दूर क्यों रहना चाहिए. देख कसा धरतोय तुला दिसत पण नाही त्याच्यात.
बघे ना मग.
आता समोर तर सरळ.
भाई मी ब्लॉगर.
हाय गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. जसं की मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की 10 तारखेला आम्ही गावी जाणार आहे. आता आपण आता चाललो आहे गावी. हे बघा, इथे बॅग वगैरे भरलेत. आता डायरेक्ट गावी नाही जाणार, आता इथून आम्ही मावशीकडे जाणार दिव्याला. दिव्यावरून आमची संध्याकाळी बस आहे. आता सगळे रेडी वगैरे, सामान वगैरे सगळं पॅक करून आम्ही आता रेडी आहे. आता आमची आता 7:45ला रिक्षा येईल, तर आम्ही रिक्षात बसून स्टेशनला जाणार. स्टेशनवरून आपली ट्रेन आहे 8:30ची बोईसर दिवा, तर ती पकडू. आणि हां, आज 11 मे, आज आहे मदर्स डे. तर मम्मीला हॅपी मदर्स डे.
आठवण करून दिल्यावर.
असं काय नाही, आठवण करून दिल्यावर वगैरे काय नाही.
अशाच मदरची शेवटपर्यंत काय काय म्हणतात,
काय
काय बोलतात, फोन आला.
तर आता रिक्षा वगैरे येईल आता आपली.
हॅलो,
आपण मला स्टेशनला गेल्यावर आपण बोलू.
मगाशी कुठल्या मराठी भाषेत बोलत होती.
हाय गाईज, आता आम्ही बसलोय ट्रेनमध्ये.
प्रेम, प्रेम इकडे ये ना.
इकडे क्षितिजा मुळीक हाय कर. ते मावशी, होय हाय कर. हे आहे मावशी, हिचं नाव आहे शैला मुळीक. मावशीला पण happy mother's day.
मटर डे का मदर डे?
Mother's day. मम्मीला लय हसायला येतं.
तर मला आठवण केल्यावर बोललायस ना तू.
हाय गाईज, आम्ही आता पोचलोय दिव्याला.
ह्या रूटला चालले ते आपल्याला असं असं. चला बॅगा घ्या खाली.
हाय गाईज, तुम्ही आता बघू शकता आम्ही आता उतरलोय दिव्याला. तर हे बघा इकडे हे नव्हतं पहिले, हे आता केलंय. तर दिसायला बघायला तरी चांगलं वाटतं जरा. हे पहिलं काहीच नव्हतं. मग मावशीचं पायाचं ऑपरेशन झालं, येते हळूहळू. माझ्याकडे सामान बघतोय, बॅग, खांद्यावर बॅग.
कंटाळा आला?
नाही.
हां, कोणतं गाव?
हा,
गाव कोणतं?
सातारा.
साताऱ्यामध्ये कुठे?
ते नाही माहीत.
हां,
ते नाही माहीत, मम्मीला विचार.
अरे मग गावी कशाला चाललंय, गाव नाही माहीत तर.
मी मला.
<laughs> याला बॅग घ्यायला बोलायला लपून बसलं इथं. बॅग घे. <laughs> हे दे इकडे. ठीक आहे, खांद्यावरची घे माझ्या. थांब. श्रेयस भाई, घर दाखव आता तुमचं.
4K 60 FPS होतं काय?
4K घर दाखव. श्रेयस माने, हे श्रेयसचे मित्र. ह्याचं नाव काय?
आहेत ते.
मग कसं वाटतंय?
कसं वाटतंय काय भाई आता ते.
संध्याकाळी कुठे जाणार आहे?
नाही कुठे गावाला तर जायचं.
अरे गावी जायचं ना बाबा.
पाहिजे का?
म्याव.
पाहिजे का?
2 hours later.
Hi guys, आता मी झोपून उठलोय. आता आमची गावी जायची निघायची तयारी चालू आहे. आमच्या आता कळव्यावरून बस आहे. हे आहेत आपले संदीप काका. हो काका, हाय करा.
हाय.
यांचं नाव आहे संदीप माने, रायडर आहेत. हे सकाळी बाहेर गेलेले, आत्ता आले. बॅग पॅकिंग तर चालू आहे. हे बाय मावशी, हाय कर.
हाय.
मावशीला पण आज happy mother's day.
Thank you. गावी सगळ्यांच्या
डेंजर.
माझ्यावरच कर सगळं.
प्रेम, ते टायर घेऊन जा खेळायला. आता खेळायचं गावाला जायला.
पण MI वाला आहे.
MI वाल्यांचं लक नाही, IPL बंद झाली आता.
त्याला विचार, क्रिकेटमध्ये किती प्लेयर असतात?
CSK तर भाई.
क्रिकेटमध्ये प्लेअर किती असतात?
11.
हां, आणि
11.
अरे पाकिस्तान वर संपले तरी RCB cup नाही भेटणार.
हा.
घेतील वाला RCB.
सम्राटाचा खूप मोठा फॅन आहे हा श्रेयस.
नाही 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 नाही.
काय सांगा, घेतलेल्या विसरला आम्ही.
सम्राटाचा खूप एवढा मोठा फॅन आहे की भाई टॅटू काढणार आहे सम्राटाचा.
हे 15च्या.
सम्राटाचा खूप मोठा फॅन आहे हा. काकांचा पण यूट्यूबला चॅनल होता, त्यांनी बंद केला. का बंद केला यूट्यूब चॅनल?
नाही, वेळ नसतो.
<laughs>
वेळ नसल्यामुळे कसं चॅनल चालवणार?
कोणत्या चॅनलचं नाव काय?
Boom boom biker.
किती सबस्क्रायबर झालेले आहे आपले?
काय नवीनच होता, मला वाटतं 1000 1500 सबस्क्रायबर होते.
1500 सबस्क्रायबर झालेले आणि चॅनल बंद केला.
चॅनल बंद नाही केला, चॅनल ॲक्च्युली मी म्हणजे पुढे ब्लॉगच नाही टाकले, त्यामुळे तो ऑटोमॅटिक बंद झाला.
चालू केलं. हा बोल काहीतरी.
काय बोलू आता, सगळे चाललेले गावाला.
ये ते पुढे पुढे
चल.
मागे दाखव तिकडे. सिग्नल कुठे थांबलाय?
हाय बापरे.
युपी
घे पकड.
अरे माडकांचे भैया कुठे राहिले?
पकड. काय मारलं?
तिसरा भैया कुठे आहे?
नाही ते नाही, जिने चढत आहे.
ते पण आधी मला मावशी मला नीट धरा आणि धरलं, नको नको मी मम्मी बरोबर जातो.
किती बोईसरची
ये ती बॅग घे. ओ बिहारला चालले काय?
बिहार बिहार. तू कसा धरतोय, तुला दिसत पण नाही त्याच्यात.
बघ ना मग.
आता समोर तर सरळ
भाई मी ब्लॉगर नाही आहे. मी नाही, माझ्याकडे कॅमेरा पकडवलाय.
दाखव. क्लिअरिटी नाही, बरोबर नाही. ब्लॉगर गलत आहे, कॅमेरामॅन बरोबर नाही.
हा, अरे मला ब्लॉगिंग जमत नाही. <laughs>
ए झोपतो का?
काय? हा, चल ना.
प्रेम झोपला ट्रॅक मध्ये.
10,000 देणार तर बोल.
हा 10,000,
10,000 देणार.
10,000साठी रडतो.
10,000.
10,000ची पण किंमत नाही ना.
अरे ते 10,000 रेल्वेवालेच मागतील तुला रिटर्न द्यायला.
मी सांगितलं ना, सांगितलेलं.
पकड दाबून धर. कारण त्यांनी सगळ्या बॅगा आपल्याच रिक्षात ठेवले.
व्हिडिओ बंद कर.
व्हिडिओ बंद कर सागर, आता व्हिडिओ नको करू.
बॅगा पडताय तिथे.
असं ते का
घाबरे.
सागर आता नको शूटिंग करू, गावाला गेल्यावर कर.
गावाला गर्लफ्रेंड आहे.
डोळ्यावर लाईट पडते.
हे एवढं सगळं आमचं सामान. श्रेयस
हा बोल.
प्रेम प्रेम नाम है मेरा.
<laughs> आपली ट्रॅव्हल्स कोणती आहे?
जय भवानी.
जय भवानी.
ते जय भवानी ट्रॅव्हल्स आता येईल आता.
काय बेबी.
हे लोकेशन कोणते आहे?
शिवाजी हॉस्पिटल कळवा.
कळवा आहे का? फोन कर.
बस.
हा, आत टाकायचे, तीन डबे आत टाकायचे. पाण्याची बाटली घे तिकडे आतमध्ये.
तीन माणसं आत टाकायची.
नाही, नाही, टाकायचं.
हा, माझी आहे.
श्रेष बॅग धर. तू इथे बस, 4 नंबर. कितीच्या पर्स तू इथे बस. देऊ का? त्या दोघी आल्या नक्की पुढे बसते.
मी आले ताई मावशी.
Thank you.
काय मम्मी?
आहे गाईज, आता आम्ही गाडीत बसलोय.
वाटलं तर खा.
ना.
2 hours later.
तुम्ही कधी येत आहे?
मी पुढच्या रविवारी. चालू आहे ना ब्लॉगिंग?
<laughs> चालू आहे.
इकडे आडवी टाकत
हाय कर. हा, घे तिकडे. हाय गाईज, आता आमची बस थांबली आहे लंचला. हा, इथे बघू शकता.
अरे बापरे.
आणि इथे आमची बस आहे जय भवानी.
हा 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 भाई, हा भाई, चेस्ट बेस्ट काढायचे, ॲप्स काढायचे, 10thला गेलो.
बाईला बॉडी बनवायची आहे, बाईला वर्कआउट करायचं आहे, बाईला ॲप्स बनवायचे आहेत, बाईला पोरगी पटवायची आहे.
नाही ते अभ्यास पण आता नाही, काय माहिती मग. नाही नाही नाही.
हाँ, लड़कियों से दूर रहना चाहिए कि नहीं?
हा.
हाँ, इधर देख के बोल, जोर से बोल. लड़कियों को देख, लड़कियों से दूर रहना चाहिए कि नहीं?
हा, मग काय?
अरे जोर से बोल.
हा ना, मग काय?
अरे मेरे को मत बोल, इसको बोल.
एक्झाम्पल आहे तुझं, एक्झाम्पल ह्याच आहे
इसको एग्जाम्पल एग्जाम्पल मेरा है, पर इसको भी कुछ बताना जरूरी है कि लड़कियों से दूर क्यों रहना चाहिए.
भाई.
देख, जो भी लड़की तेरे को बोलेगी ना, मैं सिर्फ तेरे से बात करती हूँ, ये वो, उससे तो वही तुरंत, उससे तुरंत ऐसा हाथ जोड़ने का, ऐसा हाथ जोड़ने का और बोलने का, भाई दूर हो जा.
हा हा, माहिती तुला सांगतो, एक प्रपोजल रिजेक्ट केलं, रडलेलं भाई.
भाई ने इसने इस एक बंदी ने इसको प्रपोज किया था, भाई ने रिजेक्ट किया.
मी रडलो.
सिग्मा, सिग्मा बोलते क्या?
सिग्मा नाही भाई, मी रडलेलो, रडत होतो मी.
सिग्मा रूल. <laughs> हाय गाईस, तर आम्ही आता गावात उतरलो आहे, औंध गावात. आता वाजते 5:30 वाजतात, बघू शकता इथे तुम्ही, सकाळ झाले.
गॅरेज पण बनलं.
ते काय सगळे येतात मागणं.
हो, इकडे मोठं गॅरेज उघडलं.
श्रेयस बोलतो इथे नवीन गॅरेज झाले.
आधी काहीच नव्हतं.
तर
दोन दुकानं.
आता आम्ही आमचा ब्लॉग हा इथेच एंड करतो. आता उद्या सकाळी आम्ही परत एक सुरुवात करू ब्लॉगची. बाय कर श्रेयस.
बाय.
बाय.